श्रावण महिना म्हटलं श्री सत्यनारायणाचा प्रसाद हा झालाच पाहिजे. मग आपण प्रसाद बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणाचा प्रसाद. त्यासाठी इथे घेतलाय मी सव्वा पावशेर रवा घेतलाय, तूप घेतलंय सव्वा पावशेर, दूध तिथे मी सव्वा पावशेर, या यामध्ये मी सव्वा पावशेर पाणी घालून घेणार आहे. इथे मी तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथे मी काजू, बदाम, मनुके, चारोळे घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे आणि केळी घेतलेली आहेत. सर्वात आधी मी दूध गॅसवरती गरम करायला ठेवणार आहे. केळ बारीक चिरून घेणार आहे, दीड केळ टाकणार आहे यामध्ये मी. सर्वात आधी आपण तूप घालून घेणार आहोत. सव्वा पावशेरमधलं पूर्ण तूप नाही, थोडं तूप आधी मी घालून घेणार आहे. आता यामध्ये मी आपले काजू बदाम घालून घेणार आहे आणि फार वेळ नाही, एक मिनटं फक्त तुपात भाजून घेणार आहे चांगलं. आपले काजू बदाम मनुके तळून झालेले आहेत, आता हे मी काढून घेणार आहे. आता याच तुपात मी आपलं बाकी राहिलेलं तूप घालून घेते. रवा तूप, तुम्ही जेवढ्या प्रमाणात रवा घ्याल तेवढ्याच प्रमाणात तूप, साखर, पाणी आणि दूध घालायचं आहे. आता मी याच तुपामध्ये रवा घालून घेणार आहे. मंद आचेवर तुपामध्ये रवा आपण एक पाच मिनिटं भाजून घेणार आहोत. आता आपला रवा बऱ्यापैकी फुललेला आहे. यामध्ये आता आपण जे केळे कापून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. आता आपण केळ आणि रवा पुन्हा पाच मिनिटं मंद आचेवरच भाजून घेणार आहोत. केळाचे काप नेहमी तूप तूप आणि रवा जेव्हा आपण भाजतो तेव्हाच घालायचे, म्हणजे केळ हे काळं पडत नाही. आता पुन्हा एक पाच मिनिटं आपण ह्याला असं छान परतून देणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मंद आचेवरच प्रसादाचा शिरा हा करायचा आहे. इकडे दूध सुद्धा छान उकळलेलं आहे आपलं. आता याचा गॅस बंद करून घेते मी. आता आपलं रवा आणि केळ तुपात भाजून पाच मिनिटं झालेले आहेत. केळ सुद्धा चांगलं रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण करायला ठेवलं होतं ते आपण घालून घेणार आहोत. मिश्रण पूर्ण एकदम नाही घालायचं, हळूहळू घालायचे.
आणि हलवत हलवत घालायचे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. हे रव्याने दूध आणि पाणी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. बाजूने आपल्या प्रसादाला तूप सुटायला लागलेलं आहे. इथे आता आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. सुरुवातीला मी साखर दाखवली नव्हती. जितकं आपलं रवा तूप तेवढंच साखर घालून घेणार आहोत. त्याच्यात सव्वा पावशेर साखर घालून घेतलेली आहे. साखर आपण याच्यात एक एकत्र करून घेणार आहोत. प्रसादामध्ये साखर एकदम व्यवस्थित विरघळलेली आहे. यामध्ये मी एक टेबलस्पून वेलची पावडर घेतलेली आहे, ती घालून घेते. वेलची पावडर आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी तुळशीची पानं घालून घेते, एक पाच सहा पानं घालून घेते. पुन्हा आपण हे हलवणार आहोत. आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते घालून घेणार आहोत. पुन्हा छान सगळं एकत्र करून घेणार आहोत. आता यावर मी एक पाच मिनिटं झाकण ठेवणार आहे. आता आपला छान असा प्रसाद बनून तयार झालेला आहे. याला अशा प्रकारे आपला श्री सत्यनारायणाचा प्रसाद बनून तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.